काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, श्री ब्रह्मानंद गुरूंची श्री ब्रह्मचैतन्य महाराजांबरोबर काशीयात्रा करून गोंदवल्यास परत आल्यावर श्रीमन महाराजांची त्यांना परत जाण्यास आज्ञा झाली. दर खेपेस आज्ञा होताच श्री गुरु कर्नाटक प्रांत बेलधडीस अगर व्यंकटापुरास प्रथम जात असत. पण या खेपेस मात्र ते गोंदवल्याहून जे निघाले ते सांगली संस्थानातील तेरदाळ तालुक्याच्या गावी प्रथम गेले. श्री महाभागवत हे श्री ब्रह्मानंद गुरूंचे गुरुबंधू होत. बिदरहळ्ळीच्या नामजपयज्ञाच्या महोत्सवात ते जातीने उपस्थित होते. त्यांनीच श्री ब्रह्मानंद गुरूंना तेरदाळ येथे सन 1910 साली आणून सोडले. श्री महाभागवतांची एक मुलगी तीर्थस्वरूप विष्णुपंत मरळीकर, ज्यांना लोक तेरदाळ गांधी म्हणत असत, त्यांच्या थोरल्या मुलास दिली होती. त्या मुलास म्हणजे श्री महाभागवतांच्या जावयास क्षयाची व्यथा असल्याने बहुधा त्यांनी श्रीगुरूंना तेथे नेले असावे. विष्णुपंत मरळीकर हे सुविचारी, सद्वर्तनी, देवधर्मावर आस्था असलेले, स्पष्टवक्ते व कोणाचीही भीडभाड न ठेवणारे, नेहमी सत्याची बाजू घेणारे होते. ते श्री गुरूंच्या भजनी लागले व हळूहळू त्यांचा शिष्यसंप्रदायही तेथे खूप वाढला. तेरदाळ येथे ते गणेश चतुर्थीच्या सुमारास आले व लगेच तेथील ग्रामस्थांमध्ये प्रेरणा प्रसारित करून तेथे भाद्रपद शुद्ध 8 पासून पौर्णिमेपर्यंत श्रीरामनाम सप्ताह त्यांनी साजरा केला. तेरदाळच्या लोकांनी त्या सप्ताहाच्या वेळी नामावर जे प्रेम दाखविले त्याने श्री ब्रह्मानंद गुरु खरोखर भारावून गेले व त्यांनी कर्नाटकातील मंडळींना त्या बाबतीत एक पत्र पाठविले. त्यात ते तेरदाळ येथील लोकांच्या नामावरील प्रेमाचे उत्तम वर्णन केले आहे ते असे.
आम्ही तेरदाळला येऊन 3 दिवस झाले. कालच्या गुरुवारी अखंड नामस्मरणाला प्रारंभ झाला. येथील सप्ताहाचे वर्णन करणे अशक्य. संध्याकाळपासून 6 तास रात्रीपर्यंत शेकडो लोक प्रेमाने नाचत नामस्मरण करतात. देवळात मावणार नाही इतके स्त्री पुरुष जमतात. सारखे नामस्मरण चाललेले असते. हे सर्व पाहता श्री महाराजांची कृपा तेरदाळ येथील लोकांवर पूर्ण आहे असे म्हणण्यास हरकत नाही. या लोकांना कृतार्थ होण्यास हरकत नाही. बेटगिरीच्या लोकांना आशीर्वाद. अशा तऱ्हेने श्री रामरायाच्या नामावर तेथील लोकात भक्तियुक्त अभिरुची श्री ब्रह्मानंद गुरूंनी उत्पन्न केली. तेथील सप्ताह संपविला व कर्नाटकी प्रयाण केले. कर्नाटकात आगमन होताच ठिकठिकाणच्या भक्तांच्या इच्छेप्रमाणे छब्बी, आरळीकट्टी, अलबाळ, सावशी, कुंदगोळ, गामनगट्टी, हरिहर दावणगिरी वगैरे गावी व आणखी अनेक लहानसहान खेड्यातून सुद्धा नामसप्ताह केला. अनेकांना जेवणाने तृप्त केले. जनसामान्यात भगवंताविषयी आस्तिक जागृती केली. श्रीरामनामात प्रेम उत्पन्न केले. अशा रीतीने सुमारे एक वर्षांचा काळ या खटाटोपात श्रीगुरूंनी व्यतीत केला असेल नसेल तोच तेरदाळच्या भाविक भक्तांनी श्रीरामनामतारक जपयज्ञ आपल्या गावी झाला पाहिजे असा आग्रह धरल्याने श्रीगुरूंनी तो तेथेच करण्याचा निश्चय केला. कोणतेही महत्त्वाचे सत्कार्य हाती घेण्यापूर्वी श्रीमन महाराजांच्या चरणी ते निवेदन करून त्यांची अनुज्ञा घेण्याचा श्रीगुरूंचा दंडक असल्याने श्रीगुरूंनी प्रथम तेरदाळच्या भाविक भक्तांना श्रीमन महाराजांकडे पाठविले. त्या भाविक भक्तांनी गोंदवल्यास जाऊन श्रीमन महाराजांकडे दर्शन घेऊन आपली मनीषा त्यांच्यापुढे व्यक्त केली. ते ऐकताच श्रीमन महाराजांचे चित्त प्रसन्न झाले. प्रसन्न चित्ताने श्रीरामनामतारक जपयज्ञास प्रारंभ करावा म्हणून फल व मंत्राक्षता देऊन आशीर्वादपूर्वक त्यांना परत पाठवून दिले. अनुज्ञा मिळताच त्या भक्तांना आनंदाचे भरते आले. परत येऊन त्यांनी ब्रह्मानंद गुरूंना सर्व वृत्तांत कथन केला व बरोबर आणलेले फल व मंत्राक्षता श्री गुरूंना समर्पण केल्या. आपल्या गुरुमहाराजांची आज्ञा होऊन आशीर्वाद मिळताच श्री गुरूंनी कार्यारंभास बिलकुल विलंब लावला नाही. तात्काळ त्यांनी सगळीकडे कळवण्याची व्यवस्था केली. श्री शके 1832 साधारण नाम संवत्सराच्या भाद्रपद शुद्ध अष्टमीच्या दिवशी श्रीमन महाराजांच्या पादुकांवर अभिषेक करून पादुकांना आरती करून श्रीरामनाम सप्ताहाला प्रारंभ केला. तेरदाळ गावी गावच्या वेशीत असलेल्या विशाल दत्तमंदिरात प्रारंभ केला. ठिकठिकाणच्या भाविक भक्तांना आमंत्रणे पाठवून बोलावून घेण्यात आले होते. पौर्णिमेच्या म्हणजे समाप्तीच्या दिवशी ठीक अरुणोदयास श्री गुरुमहाराजांच्या पादुकांना तसेच श्री गुरुदत्तास अभिषेक व आरती करून 13 कोटी श्री रामनामतारक मंत्राच्या जपाचा संकल्प करण्यात आला. श्रीमन महाराजांनी दिलेले महाफल श्री गुरुदेवापुढे ठेवून आधी जपाला प्रारंभ करून नामसप्ताह संपविण्यात आला.
असो. साधक हो, श्रीराम संस्थान बेलधडी येथे अनुसरल्या जाणाऱ्या भजनी पद्धतीप्रमाणे दररोज सर्व कार्यक्रमांची प्रथा परमपूज्य श्री ब्रह्मानंद गुरूंनी सुरू करून दिली. श्री रामरायाची उपासना फार मोठ्या प्रमाणात होऊ लागली. तेरदाळ येथील हा नामजपयज्ञ आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.